गेल्या कित्येक वर्षांपासून सरकारी फायलींमध्ये अडकून पडलेल्या बहुचर्चित वाढवण बंदराला केंद्र सरकारतर्फे मंजुरी मिळाली आहे. वाढवण बंदरामुळे एकट्या पालघर जिल्ह्याचाच नाही तर महाराष्ट्रासोबत भारताच्या विकासाला आणि आर्थिक प्रगतीला सुद्धा चालना मिळणार आहे. 1991 पासून या बंदराची चर्चा चालू झाली होती. मात्र 2014 पासून नरेंद्र मोदींच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या सततचा पाठपुरावा आणि प्रयत्नांनी अखेरीस हे बंदर आता प्रत्यक्षात उतरत आहे.
एक पूरी टीम लगाकर हम लोगों ने प्रयास शुरू किया और हम लोगों ने डहाणू नेचुरल एरिया को छोड़कर सी के रिक्लेमेशन से एक नया राइट ऑफ वे ढूंढ कर निकाला और उसके कारण वो प्रॉब्लम सॉल्व हुआ. फिर उस कमेटी के सामने गए, फिर सुप्रीम कोर्ट की कमेटी के सामने गए, फिर हम लोग ऐसा करके उसमें जितनी अड़चने थी वो सारी दूर की और फिर हमने सेंट्रल गवर्नमेंट को कहा कि अब आप इसको लीजिए और हमको इसकी मान्यता दीजिए और सेंट्रल गवर्नमेंट ने उसकी मान्यता दी.
वाढवण बंदर हे जगातील 10 कंटेनर बंदरांपैकी एक असेल, जिथे जगातील सर्वात मोठं जहाज सुद्धा येऊ शकणार आहे. वाढवण बंदर हे मुंबईपासून 140 किलोमीटर अंतरावर आहे. JNPT बंदरापासून हे बंदर 150 किलोमीटर अंतरावर आहे. Delhi Mumbai फ्रेट कॉरिडॉरपासून हे बंदर फक्त 34 किलोमीटर अंतरावर आहे, तर मुंबई बडोदा एक्सप्रेसवेपासून हे बंदर फक्त 22 किलोमीटर अंतरावर आहे. या व्यतिरिक्त पश्चिम आशिया आणि युरोपसोबत इकॉनॉमिक कॉरिडॉरसोबत होणारा व्यापारसुद्धा या बंदरामुळे आता सोपा होणार आहे. या सर्व गोष्टींच्या उपलब्धतेमुळे वाढवण बंदर हे व्यापार आणि आयात निर्यातीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं बंदर ठरणार आहे.